नमस्कार, जय श्रीराम. सज्जन हो, आज 15 मार्च, जागतिक ग्राहक दिन. मग अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी 15 मार्च 1963ला ग्राहकांना काही अधिकार दिले पाहिजेत असं वक्तव्य करून ग्राहकांच्या हिताचं रक्षण करणारे अधिकार त्यांना देण्यात आले. तेव्हापासून जगामध्ये जागतिक ग्राहक दिन म्हणून 15 मार्च साजरा करण्यात येतो. आपल्याला माहिती आहे की ग्राहकांची अनेक वेळा अनेक ठिकाणी फसवणूक होते. असा एकही माणूस नाही की ज्याची फसवणूक कधी झाली नाही. ग्राहकांची फसवणूक होऊ नये, फसवणूक झाल्यानंतर त्यांना मार्गदर्शन मिळावं, त्यांना न्याय मिळावा, यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही संस्था कार्यरत आहे. राज्यातल्या 26 जिल्ह्यांमध्ये ग्राहक चळवळीचे कार्यकर्ते ग्राहकांना सजग करण्याचं काम करतायत. सज्जन हो, मागील 25 वर्षांपासून राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधाचा, त्यांच्या वाङ्मयाचा अभ्यास करण्याचा मी प्रयत्न करतोय आणि मला मोठं आश्चर्य वाटलं की 350 वर्षापूर्वी ग्राहकाची फसवणूक होऊ शकते हा विचार रामदास स्वामींनी त्यांच्या दासबोध ग्रंथामध्ये मांडलेला आहे. रामदास स्वामी म्हणतात, तंदुला सारिखे श्वेत खडे, तंदुला सारिखेची वाकुडे, चाऊ जाता दात पडे तेव्हा कळे. काय मार्मिक वर्णन आहे. तांदुळामध्ये तांदुळासारखे पांढरे वाकडे खडे मिसळले जातात आणि तो भात खाताना दात तुटून पडतो तेव्हा त्यात खडे आहेत हे लक्षात येतं. पुढे रामदास स्वामी म्हणतात, गुळा सारिखा गुळ दगड, गुळ जसा दिसतो तसाच दगडही त्या रंगाचा आहे, तो मिक्स केला जातो. गुळा सारिखा गुळ दगड परी तो कठीण निचाड, त्याला चव नाहीये, कठीण आहे. नागकांडी आणि वेखंड एक म्हणू नये. घरामध्ये नाग सर्प येऊ नयेत म्हणून जी वेल लावली जाते ती आणि वेखंड यामध्ये फरक आहे.
पुढे रामदास स्वामी असं म्हणतात, सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ. आजही सोनं कुठलं आणि पितळ कुठलं याचा भेद आपल्या लक्षात येत नाही. समर्थ म्हणतात, सोने आणि सोन पितळ एकची वाटती केवळ, परी पितळेसी मिळता ज्वाळ काळीमा चढे. जर ते पितळ असेल, त्याला जर जाळावर धरलं, अग्नीवर धरलं तर ते काळं पडतं. सोनं तसं होत नाही. सज्जन हो, संतांचं वाङ्मय आमच्या ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही पातळ्यांवर किती पोषक आहे, आमचं जीवन किती समृद्ध करणार आहे हे आपल्या लक्षात येईल. आमच्या संतांनी दिलेलं हे वाङ्मय, हा खजिना उघडून मानवी जीवन समृद्ध आणि यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. दासबोध सखोल अभ्यास हा उपक्रम हे काम करताय. ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही संस्था आता शाळेमध्ये जाऊन मुलांना जागृत विद्यार्थी ग्राहक ही चळवळ चालवत आहे. मुलांना शिक्षणाचे पाठ देत आहे. 2047 मधला विश्ववंदिता भारत निर्माण करण्यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र कटिबद्ध आहे. आपणही या उपक्रमात सामील व्हा. जय जय रघुवीर समर्थ.